नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या युट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते साने गुरुजी लिखित श्यामच्या आई या पुस्तकातील कथा आपण वाचत आहोत आजची पुढील कथा आहे रात्र अडीतसावी आईचा शेवटचा आजार तर चला मग पुस्तक वाचनाला सुरुवात करूयात श्याम आजारी पडला अंगात तापही होता डोळे मिटून तो पडला होता श्याम पाय चिपू का गोविंदाने विचारले नको माझी पाय चिपून काय होणार माझी सेवा नको करायला तुम्ही आपापली कामे करा त्या मोहन पाटलाचा ताफा लवकर विणून द्या जा माझ्याजवळ बसून काय होणार राम राम म्हणत मी शांत पडून राहीन श्याम म्हणाला श्याम कोणी आजारी पडले तर आपण जातो आपल्या आश्रमातील कोणी आजारी पडला तर त्याच्याजवळ नको का बसायला रामने विचारले अरे इतका कामी आजारी आहे तुमचे माझ्यावर प्रेम आहे मी कितीही जेवलो तरी पोटभर जेवलो असे तुम्हाला वाटत नाही मी बरा असलो तरी बरा आहे असे वाटत नाही मी आजारी नसलो तरी तुम्ही आजारी पाडाल वेडे आहात काही वादबीत झाला तर बसा जवळ तुम्ही कामाला गेलात तरच मला बरं वाटेल गोविंदा जा तू राम तू ही जा बसा पिंजायला श्यामच्या निक्षून सांगण्यामुळे सारे गेले सायंकाळी श्यामला जरा बरे वाटत होते अंथरुणात बसून तो कातीत होता तोंडाने पुढील गोड श्लोक म्हणत होता सुचो रुचो ना तुझवी विन काही जडो सदा जीव तुझ्याच पायी तुझाच लागो मज एक छंद मुखात गोविंद हरे मुकुंद तुझाच लागो मज एक नाद सरोत सारेच वितंड वाद तुझा असो प्रेमळ एक बंध मुखात गोविंद हरे मुकुंद काय रे आता से आलात श्यामने विचारले तुम्ही रात्री सांगणार का गोष्ट एक लहान मुलाने विचारले हो सांगेन या तुम्ही श्याम म्हणाला पहा तुम्हाला छान छान दगड आणले आहेत आम्ही त्या टेकडीवर फिरायला गेलो होतो एक मुलगा म्हणाला व त्याने ते दगड श्यामजवळ ठेवले किती सुंदर आहेत रे हे, हे दगड या आपण याची चित्रे करू मी पोपट करतो हा। असे म्हणून श्याम त्या खड्यांचा पोपट करू लागला मुले एक एक खडा देत होती आता सोचीला लाल रंगाचा खडा हवा लहानसा श्याम म्हणाला हा घ्या हा पहा चांगला आहे एक मुलगा म्हणाला श्यामने तो खडा लावला व सुंदर राघो तयार झाला आता मोर बनवा मोर एक दुसरा मुलगा म्हणाला तुम्हीच बनवा मोर श्याम म्हणाला आम्हाला चांगला येत नाही तो म्हणाला पण आता तुम्ही घरी जा लवकर जेवून या श्यामने सांगितले चला रे जेवण करून येऊ एक मोठा समजूतदार मुलगा बोलला व ती पाखरे उडून गेली श्याम या नाना रंगाच्या खड्यांकडे पाहत बसला या लहान खड्यात किती सौंदर्य देवाने उतले आहे असा विचार मनात येऊन तो त्या खड्यांना हृदयाशी धरीत होता जणू सौंदर्यसागर परमात्म्याचाच त्या मूर्ती भक्ताला जिकडे तिकडे ईश्वराच्या मूर्ती दिसतात ह्याचा अल्प अनुभव त्याला येत होता एक प्रकारची कोमलता त्याच्या मुखावर शोभत होती गोविंदा राम नामदेव सारे त्याच्याजवळ आले श्याम काय आहे तुझ्या हातात फूल का रामने विचारले अरे फुलाला माझे मलिन व पापी हात मी कधी लावतो का मी तुरुणच त्याला हात जोडत असतो श्याम म्हणाला मग काय आहे हातात नामदेवने विचारले देवाच्या मूर्ती श्याम म्हणाला तुमची गणपतीची मूर्ती तर तुम्ही देऊन टाकली ना बाबूला भिकाने विचारले हो पण माझ्याजवळ कितीतरी मूर्ती आहेत श्याम म्हणाला पाहू दे कसली आहे असे म्हणून गोविंदाने श्यामचे हात धरले व मूठ उघडली त्या मुठीतून माणिक मोती बाहेर पडली हे माझे हिरे हे माझे देव लोक म्हणतात समुद्राच्या तळाशी मोती असतात व पृथ्वीच्या पोटात हिरे असतात मला तर प्रत्येक नदीच्या वाळूत व प्रत्येक टेकडीच्या माथ्यावर हिरे व मोती दिसतात पहा रंग कसे आहेत असे म्हणून श्याम दाखवू लागला श्याम आज बोलणार ना तू रामने विचारले हो त्या मुलांना आम्ही सांगितले आहे जेवून या म्हणून त्यांनीच हे सुंदर आणून दिले त्यांनीच हा आनंद दिला व उत्साह मी आता दोन तास सुद्धा बोलेन प्रार्थनेची वेळ झाली असेल ना श्यामने विचारले प्रार्थनेची वेळ झाली होती श्याम अंगावर पांघरून घेऊन बसला होता प्रार्थना झाल्यावर तो बोलू लागला जप्तीच्या वेळी आमची दुर्वांची आजी घरी नव्हती ती कोठे गावाला गेली होती ती परत आली आई त्या दिवसापासून अंथरुणालाच खेळली तिच्या अंगात ताप असे तो निघत नसे शुश्रुषा तरी कोण करणार आजीला होईल तेवढा आजी, हो ते आजी करीत असे राधाताई मधून मदुन मधून येत असे व आईला कधी मुरावळा वगैरे आणून देत असे कधी पित्ताची मात्रा आल्याच्या रसात देत जानकी वहिनी नमुमावशी वगैरे येत असत परंतु घरात आता काम कोण करणार शेजारच्या शारदेला न्हावू कोण घालणार आई जे दोन रुपये मिळवीत होती ते आता बंद झाले वडील आले म्हणजे दुर्वांची आजी रागाने चरपडे बडबडे मेला स्वयंपाक तरी कसा करायचा चुलीत घालायला काडी नाही गौरीचे खाण नाही भाजीला घालायला तेल नाही मीठ नाही का नुसतं भाजीभात उकडून वाढू दुर्वांची आजी बोलत होती माझे वडील शांतपणे तिला म्हणाले नुसते तांदूळ उकडून वाड आम्हाला द्वारका काकू आमचे आब्रू आधीच गेली आहे ती आणखी नका दौडू त्या दिवशी आई पुरुषोत्तमला म्हणाली पुरुषोत्तम तुझ्या मावशीला पत्र लिही आता अखेरच्या वेळी तीच उपयोगी पडेल तिला लिही म्हणजे ती, ती येईल राधाताईंना एक कार्ड देण्यासाठी सा मी सांगितले आहे जा घेऊन ये नाहीतर इंदूलाच मी बोलवते म्हणून सांग इथ चांगले पत्र लिहिल जावाळ बोलवून आण पुरुषोत्तमने इंदूला सांगितले व इंदू कार्ड घेऊन आले यशोदाबाई जास्त का वाटते आहे कपाळ चेपू कमी जरा ती प्रेमळ मुलगी म्हणाली नको इंदू विचारलेस तेवढेच पुष्कळ हो कपाळ चेपून अधिकच दुखते तुला पत्र लिहिण्यासाठी बोलवते आहे माझ्या बहिणीला पत्र लिहायचे आहे सखुला तिला माझी सारी हकीकत व मी बोलवले आहे म्हणून सांग कसे लिहावे ते तुला चांगले समजेल आई म्हणाली इंदूने पत्र लिहिले व वर पत्ता लिहिला पुरुषोत्तम ते पत्र पेटी टाकून आला इंदूचा मुलगा घरी उठला होता म्हणून इंदू निघून गेली बाळ पाणी दे रे आई माझ्या लहान भावाला म्हणाली तो एकदम तोंडा तो तोंडात ओतू लागला चमच्याने घाल रे तोंडात संधीच्या पळीने घाल चमचा नसेल तर कुठे असे आईने सांगितले तसे पुरुषोत्तमने पाणी पाजले या जानकीबाई या हो बसा जानकीबाई समाचाराला आल्या होत्या पाय चेपू का जरा त्यांनी विचारले चेपू बिपू नका ही हाडे जानकीबाई चेपल्याने खरंच जास्त दुखतात जवळ बसा म्हणजे झाले आई म्हणाली आवळ्याची वडी देऊ का आणून जिबेला थोडी चव येईल जानकीबाईंनी विचारले द्या तुकडा आणून क्षीण आवाजात आई म्हणाली चल पुरुषोत्तम तू जवळ देते तुकडा तो आईला आणून दे असे म्हणून जानकीबाईंनी निघून गेल्या पुरुषोत्तमही त्यांच्याबरोबर गेला व त्यांनी दिलेल्या आवळ्याची वडी घेऊन आला आईने तोंडात लहानसा तुकडा धरून ठेवला पुरुषोत्तम जवळ बसला होता जा हो बाळ जा जरा बाहेर खेळबिळ शाळेत काही जाऊ नकोस मला बरे वाटेल त्या दिवशी आता शाळेत जा येथे कोण आहे दुसरे असे त्याच्या पाठीवर हात फिरवीत आई म्हणाली पुरुषोत्तम बाहेर खेळायला निघून गेला तिसरे प्रहरी नमो मावशी आईकडे आली होती आईची ती लहानपणीची मैत्रीण ती गावातच दिली होती दोघी लहानपणी भातुकलीने हंडी बोरखाण्याने खेळल्या होत्या दोघींनी झोपळ्यावर ओव्या म्हटल्या दोघींनी एकत्र मंगळोगाव पुजली एकमेकींकडे वासोळ्या म्हणून गेल्या होत्या नमो मावशीला आईकडे वरचेवर येता येत नसे तिचे घर होते गावाच्या टोकाला शिवाय तिला सुद्धा मधून मधून बरे नसे ये नमो कसं आहे तुझं तुझ्या पायांना जरा सूज आली होती आता कशी आहे आईने नमूला विचारले बरे आहे चाफ्याच्या पानांनी शेकविले सूज ओसरले आता पण तुझं कसं आहे अगदीच हडकलीस ताप निघत नाही अंगातला मावशी आईच्या अंगाला हात लावून म्हणाली नमू तुझ्या बरोबर पुरुषोत्तम येईल त्याच्याबरोबर तांबलीभर तेल दे पाठवून तेलाचा टाक नाही घरात द्वारका काकू ओरडते तुला सारे समजते मी सांगायला नको तू तरी का श्रीमंत आहेस गरीबस तू परंतु परकी नाहीस तुम्हाला म्हणून सांगितले आई म्हणाली बरे हो त्यात काय झाले इतके मनाला लावून घेऊ हो नकोस सारे मनाला लावून घेतेस तुझे खरे दुखणे हेच आहे मुलांना हवी आहेस हो तू धीर धर नमू म्हणाली आता जगण्याची इच्छा नाही झाले सोहळे तेवढे पुरे आई म्हणाली तिने सांजाचे असे नको ग बोलू उद्या की नाही तुला गुरगुल्या भात टोपात भरून आणेल खाशील ना नमू मावशीने विचारले नमू डोळे मिटा हो आता किती गौशाळावाणे लाजीरवाने हे जिने आई डोळ्यात पाणी आणून म्हणाली हे काय असे बरे होशील हो तू व चांगले दिवस येतील तुझे शाम गजानन मोठे होतील गजाननाला नोकरी लागेल गजाननाला नोकरी लागली का ग नमूने विचारले महिन्यांपूर्वी लागली परंतु अवघा एकोणीस रुपये पगार मुंबईत राहणं तो खाणार काय पाठविणार काय शिकवणी वगैरे करतो परवा पाच रुपये आले हो त्याचे पोटाला चिमटा घेऊन पाठवीत असेल आई सांगत होती श्यामला कळवले आहे का तुमच्या दुखण्याचे नमुने विचारले त्याला कळू नका असे मी त्यांना सांगितले तिकडे बिचारा अभ्यास करीत असेल उगीच कशाला का त्याला काळजी येण्याला पैसे तरी कोठे असतील त्याच्याजवळ येथे आला म्हणजे फिरून जाण्याच्या वेळी हवेत पैसे पैशाशिवाय का होतात येथे कापात जवळ होता वाटेल तेव्हा येत असे परंतु लांब गेला त्याला देव सुखी ठेव म्हणजे झाले माझे काय आई म्हणाली मावशी निघाली कुंकू लाव तेथे कोनाड्यात करंड आहे आईने सांगितले मावशीने स्वतःच्या कपाळी कुंकू लावले व आईलाही लावले व ती निघून गेली आई हे बघ मावशीचे पत्र वाचू मी असे म्हणून पुरुषोत्तमने मावशीचे पत्र वाचून दाखवले मावशीचे अक्षर सुवाच्छ व ठसठशीत होते मावशी येणार होती आईला आनंद झाला इतक्यात इंदू आली इंदू उद्या येणार हो सखू तू पत्र लिहिले होतेस ना हे बघ तिचे पत्र दे रे इंदुताईला आई पुरुषोत्तमास म्हणाली इंदुताईने पत्र वाचले व म्हणाली मी पाहीन त्यांना तुम्ही त्यांच्या गोष्टी सांगत असता वाटे की केव्हा त्यांना एकदा बघेल इंदूच्या आईने इंदूला हाक मारली पुरुषोत्तम चल आमच्याकडे आईने सांजा केला आहे चल इंदू म्हणाली जा बाळ त्या परख्या नाहीत हो असे आईने सांगितले तेव्हा तो गेला माझ्यामुळे तुझे असे हे हाल तुला नीट खेळायला प्यायलाही मला देता येत नाही मी अभागी आहे मी करी तरी काय वडील आईजवळ बसून म्हणत होते हे असे काय तुम्ही जर हातपाय गाळून रडायला लागले तर धाकट्या पुरुषोत्तमाने काय करावे पुरुषांनी धीर सोडता कामा नये तुम्ही काय मनाला लावून घेऊ नका तुमच्या जीवावर मी पूर्वी खूप उड्या मारल्या साळरी सुके भोगली वैभवात लोळले मला काही कमी नव्हते हो आले आहेत चार कठीण दिवस जातील मी पाहिले नाही तरी मुलांचे वैभव तुम्ही पहा तुमच्या डोळ्यात मी येऊन बसेन हो असे आई बोलत होती तू सुद्धा बरी होशील सखू येत आहे ती तुला बरे करेल वडील म्हणाले कशाला खोटी आशा दाखवता आतून झाड पोखरले हो आहे सारे ते पडणारच हो माझे सोने होईल भरल्या हातांनी मी जाईल सुहासिनी मी जाईल तुम्हाला कोण म्हणून फक्त वाईट वाटते वाट नाहीतर काय कमी आहे तुमच्या मांडीवर तुमच्याजवळ जवळ मरण यावे याहून भाग्य कोणते या, या भाग्यापुढे भाग्या सारे सुखे तुच्छ आहेत या भाग्याच्या आनंदामुळे सारे दुःखही मला आनंददायकच वाटतात असे बोलत आईने वडिलांच्या मांडीवर आपला कडत हात ठेवला बोलल्याने आईला थकवा आला होता आणि थोडे पाणी द्या ना तुमच्या हाताने आईने प्रेमाने सांगितले वडिलांनी झारीने थोडे पाणी तोंडात घातले तुमच्या हातचे पाणी म्हणजे पावन गंगा अमृताहून ते गोड आहे बसा आहात माझ्याजवळ जाऊ नका कुठे मी डोळे मिटून तुमचे ध्यान करते हो असे बोलून वडिलांचा हात हातात घेऊन आई डोळे मिटून ध्यान करू लागली फार मोठे गहीवर आणणारे पावनाचे ते दृश्य होते इतक्यात राधाताई आल्या तेथे वडील बसलेले पाहून त्या परत जात होत्या या इंदूच्या आई हो या म्हणून विनयशील वडील बाहेर उठून गेले राधाताई आईजवळ बसल्या आईच्या केसांवरून त्यांनी हात फिरवला केस जरा सारखे केले पहाटे येणार वाटतो तुमची बहीण त्यांनी विचारले हो पत्र आले आहे इंदूने वाचले आई म्हणाली तिने सांगितले बरे होईल प्रेमाचे माणूस जवळ असले म्हणजे बरे वाटते राधाताई म्हणाल्या सारी प्रेमाचीच माणसे आहेत ते जवळ आहेत तुमचा शेजार आहे आणखी काय पाहिजे आई म्हणाली थोडा वेळ बसून राधाताई निघून गेल्या मावशी पहाटे येणार होती पुरुषोत्तम किती लवकर उठला होता तो सारखा गाड्यांचा सा आवाज ऐकत होता बोटींची माणसे येऊन येणाऱ्या बैलगाड्या पहाटेच्या सुमारास पालगडल्या आहेत जरा कावाड्याशी ही गाडी थांबली असे वाटताच पुरुषोत्तम धावत जाई व पाही परंतु गाडी पुढे निघून जाई शेवटी एक गाडी आमच्या बेड्याशी थांबली आपल्याच बेड्याशी थांबली रे आजी म्हणाली दुर्वांची आजी पोतेरे घालीत होती पुरुषोत्तम धावत गेला वडीलही पुढे गेले होय मावशीच आली होती पुरुषोत्तम करंडी घेऊन आला वडील ट्रंक घेऊन आले मावशी वळवटी घेऊन आली होती भाडे घेऊन गाडीवान निघून गेला आई मावशी आली ना ही बघ खरच आली आईला हलून पुरुषोत्तम म्हणाला पहाटेच्या वेळेला आईला स्वप्न पडत होते आली माझी वाट मोकळी झाली असे आई म्हणाली अर्धवट शुद्ध अर्धवट जागृती होती मावशी आईजवळ बसली कितीतरी वर्षांनी बहीण बहिणीला भेटत होती आईची दशा पाहून तो अस्थिचर्मय देह पाहून मावशीचे डोळे भरून आले अक्का मावशीने हाक मारली त्या हाकेत त्या दोन अक्षरात मावशीचे प्रेम व उदार अंतकरण ओतलेले होते आली सखू बस तुझीच वाट पाहत होते म्हटले केव्हा येतेस पण आलीस लवकर प्राण कंठी धरून ठेवले होते म्हटलं तू येशील व ही मुले तुझ्या ओटीत घालून तुझ्या पदरात घालून जाईन सकू आई रडू लागली अक्का हे काय वेड्यासारखे मी आले आहे आता बरी होशील हो तू तु। तुला बरे वाटू दे मग तुला व पुरुषोत्तमला मी घेऊन जाईन आता मला नोकरी लागली आहे मावशी म्हणाली नको हो आता कोठे येणे जाणे आता फक्त देवाकडेच जाऊ दे या मठीतच कुडी पडू दे मी आग्रह करून झोपडी बांधविली ही स्वतंत्र झोपडी बांधविली येथेच माझ्या राजवाड्यातच देह पडू दे त्यांच्या मांडीवर तू जवळ असता मरण येऊ दे माय मरो व मावशी जग असे म्हणतात ते खरे ठर सखू तुला ना मूल ना बाळ तुझा संसार देवाने आटपला जणू माझ्या मुलांसाठीच तुला त्याने निर्माण केले माझ्या मुलांचे सारे तू कर तूच त्यांची आई हो आई बोलत होती अक्का हे असे कसे बोलते ग तू बोलू नकोस बोलण्याने त्रास होतो जरा पड मी थोपटते ह असे म्हणून मावशीने बरोबरचे ब्लँकेट आईच्या अंगावर घातले चौघडी व गोधडी याशिवाय तिला काही माहीत नव्हते मावशी आईला खरोखर थोपतीत बसली गंगा व यमुना यांचे पावित्र्य तेथे होते उषा आणि निशा यांच्या भेटीचे निशा यांच्या भेटीचे अभिप्राय मला कमेंट मध्ये नक्की सांगा त्याचप्रमाणे आपल्या चॅनलला लाईक करा शेअर करा व सबस्क्राईब करा व शेजारील बेलायकॉन नक्की दाबा तर अशाच एका सुंदर कथेमध्ये पुन्हा भेटूयात आता मी तुमचा अतिथी निरोप घेते धन्यवाद